हिवाळ्यात आपली त्वचा खूप कोरडी होते. बऱ्याचदा कितीही काहीही केलं तरी हा ड्रायनेस जात नाही आणि यामुळे Makeup चेहऱ्यावरती नीट बसत नाही. यामुळे काय होतं, Makeup फुटतो आणि दिसायला सुद्धा ते अजिबात चांगलं दिसत नाही. हो ना? तुमच्यासोबत पण असंच होतं का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण हिवाळ्यामध्ये Makeup करण्याआधी काही टिप्स फॉलो करणं खूप महत्त्वाचं आहे. या टिप्स फॉलो केल्यावरती काय होईल, तुमचा Makeup जो आहे तो व्यवस्थित बसेल, तुमचा Makeup क्रॅक होणार नाही, स्किन फुटणार नाही आणि तुमचा जो बेस आहे तो फ्लॉलेस दिसेल. सो येस, या टिप्स नेमक्या कोणत्या जाणून घेऊया. नंबर वन, एरवी आपण काय करतो, Makeup करताना चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावतोच असं नाही. बऱ्याच जणी मॉइश्चरायझरची स्टेप स्किपसुद्धा करतात, पण थंडीच्या दिवसात तसं करून चालत नाही. Makeup करताना सगळ्यात आधी चेहऱ्याला न विसरता तुम्हाला मॉइश्चरायझर लावायचं आहे, थोडंसं जास्त प्रमाणात मॉइश्चरायझर लावायचं आहे, त्यामुळे चेहऱ्याची आर्द्रता टिकून राहते आणि चेहऱ्यावरती Makeup चांगला बसतो आणि स्किन व्यवस्थित मॉइश्चराईज होते. आता तुमची जर स्किन खूप जास्त प्रमाणात ड्राय असेल, ड्राय पॅचेस असतील तर थोडंसं थिक मॉइश्चरायझर तुम्ही निवडा, म्हणजे स्किनला व्यवस्थित मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड होईल आणि तुमचा Makeup जो आहे तो सुद्धा नीट बसेल. नंबर टू, ज्या दिवशी आपल्याला लग्नाला किंवा एखाद्या कार्यक्रमाला जायचं असेल त्याच्या एक ते दोन दिवस आधी चेहरा मऊ होण्यासाठी रात्री झोपताना चेहऱ्याला कोरफडीचा गर लावा किंवा साय लावा. यामुळे काय होईल, त्वचा मऊ पडण्यामध्ये मदत होईल आणि चेहऱ्यावरती Makeup चांगला बसेल. तुमची जर स्किन ड्राय असेल तर तुम्ही ॲलोवेरा जेल वापरा किंवा कच्चं दूधसुद्धा तुम्ही वापरू शकता. तुमची जर स्किन एक्स्ट्रीमली ड्राय असेल तर तुम्ही साय वापरू शकता किंवा तुम्ही तूपसुद्धा स्किनवरती लावू शकता. नंबर थ्री, आता आपण काय करतो, Makeup करताना ब्लशर, हायलायटर या सगळ्या गोष्टी पावडर बेसमध्ये वापरतो, राईट? पण अशा गोष्टींमुळे काय होतं, चेहरा जास्त प्रमाणात ड्राय पडतो. सो तुम्हाला काय करायचं आहे, थंडीत Makeup करताना क्रीम बेस किंवा लिक्विड बेस असलेले प्रोडक्ट्स तुम्हाला वापरायचे आहेत. या प्रोडक्ट्सचा तुम्हाला जास्तीत जास्त उपयोग करायचा आहे, म्हणजे यामुळे जास्त चेहरा कोरडा पडणार नाही आणि स्किनसुद्धा ग्लोईंग दिसेल आणि हेल्दी दिसेल. नंबर फोर, ओठांचा Makeup करताना सुद्धा तुम्हाला काळजी घेण्याची खूप गरज आहे, कारण ओठ तर थंडीमध्ये खूप जास्त प्रमाणात ड्राय पडतात आणि लिटरली ओठ फाटतात, राईट? बऱ्याचदा काय होतं, लिपस्टिक लावल्यावरती तर ओठ खूप जास्त प्रमाणात ड्राय पडतात आणि आपण हल्ली लिक्विड लिपस्टिक खूप जास्त प्रमाणात वापरतो आणि लिक्विड लिपस्टिकमुळे तर लिप्स अक्षरशः क्रॅक होतात. बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं की लिक्विड किंवा मॅट लिपस्टिकमुळे ओठ इतके ड्राय होतात की तिथे ओठ फाटतात आणि तिथून रक्तसुद्धा येतं. त्यामुळे ओठांची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ओठांना आधीपासून तूप किंवा लिप बाम लावून ठेवायचा आहे, जेणेकरून ओठांना लिपस्टिक लावताना ओठ कोरडे पडणार नाहीत आणि त्याची सालपटंसुद्धा निघणार नाहीत. तुम्ही बदामाचं तेलसुद्धा वापरू शकता. तसंच लिपस्टिक लावण्याच्या आधी आणि नंतर ओठांना आठवणीने लिप बाम लावायचा आहे. ऑल्सो लिपस्टिक काढताना तुम्हाला ती डिरेक्टली काढायची नाही आहे, तुम्हाला तुमच्या ओठांवरती जास्त प्रमाणात लिप बाम लावून टिश्यू पेपरने ते लिपस्टिक रिमूव्ह करायची आहे किंवा मग तुम्ही काय करू शकता, तेलसुद्धा तुम्ही लिप्सवरती लावू शकता. म्हणजे तेल मेकअप रिमूव्हरसारखं काम करतं आणि त्यामुळे तुमची लिपस्टिक इझिली निघते आणि तुमचे लिप्ससुद्धा ड्राय होत नाहीत किंवा फाटत नाहीत. अशा पद्धतीने हिवाळ्यात मेकअप करताना नेमक्या कोणत्या टिप्स फॉलो कराव्यात हे आज आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.